मातेरेवाडी येथे खंडोबा महाराज यात्रा उत्सव भक्तिभावात आणि जल्लोषात संपन्न. बारा गाड्या ओढण्याच्या मानाचा कार्यक्रम भाविकांच्या साक्षीने पार पडला. मातेरेवाडी, तालुका दिंडोरी येथे ग्रामदैवत श्री खंडोबा महाराजांचा भव्य यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावात, उत्साहात आणि धार्मिक वातावरणात पार पडला. खंडोबा महाराज आणि कैलासवासी किसन सखाराम भुजंगे विंचुरकर यांच्या कृपा आशीर्वादाने आयोजित या यात्रेला पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. यात्रा उत्सवाच्या दरम्यान जागरण, गोंधळ, भजन, गायन, धार्मिक कार्यक्रमांनी संपूर्ण मातेरेवाडी भक्तिरसात न्हावून निघाली. मुख्य यात्रा उत्सवाच्या दिवशी पहाटे काकड आरतीने कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर मांडव डहाळे, कावड मिरवणूक, भव्य रथ मिरवणूक आणि रथामागे भाविकांचे दंडवत घालण्याचे भावनिक दृश्य पाहायला मिळाले. सायंकाळी बारा गाड्या ओढण्याचा मुख्य कार्यक्रम मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या मानाचा कार्यक्रम श्री रामभाऊ तुळशीराम पवार यांच्या हस्ते पार पडला. यावेळी संपूर्ण गाव भंडाऱ्याने नटले होते. भाविकांनी नवस फेडले. गाड्यांसोबत चालत भक्तिभाव व्यक्त करून येळकोट येळकोट जय मल्हार याच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. सायंकाळी महाआरतीनंतर रात्री जागरण गोंधळ, पहाटे राहडी कार्यक्रमाने यात्रेचा समारोप झाला. तसेच पंचक्रोशीतील वाघ्या मुरळी यांचा सवाल जवाब कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात पार पडला. या भव्य यात्रा उत्सवाचे आयोजन खंडोबा महाराज यात्रा कमिटी खंडेराव, भक्तमंडळ, शिवमल्हार ग्रुप आणि सर्व मातेरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आले होते. यात्रेच्या यशस्वी आयोजनाबद्दल भाविक आणि ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
मूल त्या मुलीचे त्यांना मूल झाले, ज्यांना मुलंच नाही त्यांना मूल झाले.
हं. हं, हं. म्हणजे दरवर्षी का कार्यक्रम असतो आणि
दरवर्षी दरवर्षी दोनशे अडीचशे पोरं होतात.
गळाच्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगाल?
गळाच्या कार्यक्रमामध्ये काही चोखे राहते, काही तर बकरच राहते.
हां हां हां.
ज्याच्या मना वाटलं तो करतो तसं.
नाही नाही, गळ टोचायच्या संदर्भात.
हा, गट वाचायचे ते अं, त्याचं म- बाळाची मम्मी खेळली तर पप्पा खेळेल असे.
हां. हं, हं, हं. गळाचा कार्यक्रम.
हो.
संध्याकाळचा कार्यक्रम काय असणार आहे?
संध्याकाळी आता अं, बारा गाडी राहते. बारा गाडी झाली का मग रात्रभर वाघ्याचं गाणं राहील. त्याच्यानंतर मग राडी कार्यक्रम होईल, म्हणजे अग्नीवरून चालायचं.
हं, हं. हं, हं. सायंकाळी.
हो, ते झालं का सकाळी हाजऱ्या राहतील.
हां हां.
नमस्कार. प्रथमतः जय मल्हार. आज मातेरे मातेरवाडी गावची अ, खंडेराव महाराजांची यात्रा, त्यानिमित्तानं आम्ही इथं दर्शनासाठी आलेलो आहे. अ, हे पवार बाबा म्हणून प्रसिद्ध असलेले इथले बाबा, त्यांचं सांगायचं महात्म्य म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत सात हजार मुलांचं त्यांनी उद्धा सात हजार शंभर म- मुलांचं त्यांनी व्यवस्थापन केलेलं आहे. म्हणजे आता वैयक्तिक माझं उदाहरण सांगायचं झालं तर मला सहा वर्षानंतर मला मुलगा प्राप्त झाला, तो यांच्या पुण्याने झाला. यांचं महात्म्य खूप मोठं आहे. आणि पहिली गोष्ट तर माझं ह्या गोष्टीवर सुरुवातीला वि म्हणजे विरोध होता, विश्वास नसला नव्हता. त्याने त्यामुळं मी सहा सात वर्ष पाठीमागं राहिलो मुलासाठी. तर मला असंच बाहेरून समजलं, अशा अशा ठिकाणी जा तुम्ही, ते बाबांचे पाय धरा, तिथं तुम्हाला तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. तर त्यानुसार आम्ही त्यांच्याकडे आलो, त्यांना आमची समस्या सांगितले आणि त्या समस्येचं आज निराकरण झालेलं आहे. आज माझा मुलगा पाच वर्षाचा झालेला आहे. त्याला कुठल्याही प्रकारचा काही त्रास नाही, कुठल्याही प्रकारचा आजार नाही, एकदम सुदृढ आणि निरोगी मुलगा आहे. मी बाहेर कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट घेतलेली नाही. सर्वस्वी जे आहे ते बाबांच्या पुण्याने मला भेटलेलं आहे. त्यांच्या त्यांच्याकडनं आत्तापर्यंत सात हजार शंभर मुलांचं म्हणण्यापेक्षा सात हजार शंभर कुटुंबांचा त्यांना आशीर्वाद भेटलेला आहे.
रामदास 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 तुळशीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली इथे यात्रेच्या नियमाप्रमाणे, शास्त्राप्रमाणे, सांगितल्याप्रमाणे लोक करतात, नवस पूर्ण करतात आणि माघ पौर्णिमेच्या निमित्तानं लोक मंदिरात येऊन यात्रेच्या दिवशी येऊन गळ टोचून आपला नवस त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करतात. सर्वांना आनंदी आनंद मिळतो, सगळ्यांचे नवस पूर्ण होतात. अशीच भगवंत चरणी प्रार्थना आणि रामदास काकांच्या चरणी प्रार्थना, त्यांना भगवंत शतकोत्तर आयुष्य देवो, त्यांची तब्येत व्यवस्थित राहो, त्यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली सर्वांचं सुखी जीवन हो.
मातेरेवाडी गावात दरवर्षीप्रमाणे यात माघ पौर्णिमेला यात्रा उत्सव होतो. त्या निमित्तानं विविध पाहुणे मंडळी येऊन आपला नवस पूर्ण करतात. नवस ज्यांना संतती प्राप्त होत नाही त्यांनी आमच्या गावचे रामदास तुळशीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खंडोबा महाराज मातेरेवाडी यांना नवस नवस बोलतात व त्या त्यानंतर ज्यांचा नवस पूर्ण होईल तेव्हा त्यानंतर ते माघ पौर्णिमाला यात्रेच्या दिवशी सर्व नवस पूर्ण करण्यासाठी पाहुणे येऊन नवस पूर्ण करतात.